श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी भक्तांनो, आपल्या जवळपास प्रत्येकाच्याच घरामध्ये एक देवघर असतं. आता देवघर म्हटलं तर हे देवघर आपल्यासाठी खरंच खूप महत्त्वाची जागा आहे. ही जागा म्हणजे आपल्या घरातील सर्वात पवित्र जागा असते आणि या जागेतूनच आपल्या घराला चांगली ऊर्जा मिळत असते, पॉझिटिव्ह ऊर्जा मिळते आणि तिथे म लावलेलं मन, ध्यान आणि त्या ठिकाणी केलेली पूजा हे आपल्या सर्व गोष्टी आपल्यासाठी खूप महत्त्वाच्या आणि उपयोगाच्या असतात. म्हणजे देवांची आराधना आणि देवांची उपासना जर कुठे आपलं मन लागत असेल तर ती म्हणजे आपल्या घरातील देवघर. आता आपल्या घरातील देवघरामध्ये कोणते देव असावं किंवा कोणत्या वस्तू अशा असाव्या हेही तेवढंच महत्त्वाचं आहे बघा. जसं देवघर ईशान्य कोपऱ्यात असावं, नसेल तर ते ते तो कोपरा जर रिकामा नसेल, तिथे काहीतरी आडगळ सामान असेल, एकतर तिथे आडगळ ठेवूच नाही, पण तुमचं असेल किंवा तो कोपरा तुमच्यासाठी रिकामा नसेल तर तुम्ही पूर्वेकडच्या भिंती भिंतीला खेटून देवघर ठेवू शकता. पूर्वेकडल्या भिंतीला पण आग्नेय दिशा आणि ईशान्य कोपरा या दोन्हीची जागा सोडून सेम. आता एक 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 तुमची भिंत, एका भिंतीचे तुम्हाला तीन भाग म्हणजे तीन, आता ही मोठी एक भिंत समजा, तर आता या एका भिंतीची तुम्हाला तीन भाग करायचे म्हणजे एक, दोन आणि तीन. आता इकडला हा ईशान्य कोपरा, इकडला आग्नेय कोपरा आणि मधली जी जागा सुटते त्याच्याबरोबर तेवढा हा पूर्व दिशा. तर त्या दिशे दिशेला खेटून आपलं देवघर असावं. देवघराचं तोंड नेहमी पश्चिमेकडेच असावं आणि आपलं पूजा करताना तोंड हे पूर्वेकडे असावं. त्यामुळे आपण केलेल्या देवांच्या पूजेचं फळ, आपण जे काही देवदेव करतो त्याचं फळ आपल्याला पूर्ण मिळत असतं. पण बघा, आपल्या देवघरात जर ही एक वस्तू असेल तर ती वस्तू खरंच जर आपल्या देवघरामध्ये शंख असेल तर सावधान व्हा तुम्ही. आणि खरंच घरात देवघरात जर शंख असेल तुमच्या तर तुमच्यासोबत काय घडतं हे ऐकून थक्क व्हाल. आता जवळपास पन्नास टक्के लोकांच्या देवघरामध्ये शंख आहे, पण तो शंख कुठं असावा, कसा असावा, त्याची दिशा कोणती असावी, त्याचं तोंड कसं असावं, तोंड कोणत्या बाजूला असावं आणि शंखाचे सुद्धा खूप प्रकार असतात. त्यातला कोणता शंख आपल्या देवघरामध्ये असण्यासाठी खूप शुभ मानला जातो आणि कोणीकडे तोंड केलं तर याचे चांगले संकेत आपल्याला मिळतील. आणि देवघरात शंख असावाच का नाही, मुळात ह्या सर्व गोष्टीची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तुम्ही माझ्या malini lifestyle या चॅनलवर नवीन असाल, अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण जेव्हा केव्हा मी असे नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड करेल त्यावेळेला त्याचं नोटिफिकेशन हे तुमच्या मोबाईलवर अगोदर दिसेल आणि तुम्ही माझा एकही व्हिडिओ मिस करणार नाही आहेत.
तर आता देवघर हे तर असावं ईशान्य कोपऱ्याला किंवा पूर्व दिशेकडे. तर देवघरामध्ये बघा, आपण जेवढं देवा देवघरातील देवांना महत्त्व आहे तेवढं देवघरात काही ज्या वस्तू ठेवता ना तर त्यालासुद्धा तेवढंच महत्त्व असतं. देवघरातल्या जर एखाद्या वस्तू काही गोष्टी तिथे ठेवलेल्या जर असत्या तर त्या व्यवस्थित नसत्या, त्यांची ठेवण्याची जागा जर चुकीची असेल तर याचे परिणामसुद्धा आपल्या कुटुंबातील व्यक्तीवर व्हायला लागतात. कारण देवघरातून जेवढी चांगली ऊर्जा येते ना आपल्यासाठी खूप महत्त्वाची असते ना, तेवढीच देवघरातील देवघराचा दोषसुद्धा आपल्याला लागत असतो बघा. आणि यामुळे कुठंतरी आपल्या घरामध्ये बऱ्याच गोष्टी घडायला लागतात. देवघरसुद्धा आपण वास्तुशास्त्रानुसार देवघरशास्त्रानुसार जर देवघर आपलं असेल, त्यातल्या वस्तू असत्या तर निश्चितच आपल्याला त्याचं चांगलं फळ मिळत असतं. पण देवघरात जर चुकीच्या वस्तू असत्या, चुकीच्या ठिकाणी ते देव ठेवलेले असतील किंवा शंख जर तुम्ही चुकीच्या ठिकाणी ठेवलेला असेल तर त्याचासुद्धा वाईट परिणाम होतो. तर बघा, देवघरामध्ये शंख असावा का नाही? देवघरामध्ये शंख असावा, <coughs> काही हरकत नाही, देवघरामध्ये शंख असावा. पण तो देवघरातला शंख कोणत्या बाजूला असावा, कोणत्या दिशेला असावा? बघा, तुमच्या देवघराचं तोंड पश्चिमेकडे आहे आणि तुमचं तोंड तुम्ही पूजेसाठी उत्तरेकडे सॉरी पूर्वेकडे तोंड करून बसता, तर त्यावेळेला तुमचा जो उजवा हात होतो, आता हा फ्रंट कॅमेरा आहे तर त्यामुळे तुम्हाला माझा हा डावा हात दिसत असेल, तुम्ही देवघराकडे तोंड करत तोंड करून बसले पूजेसाठी तर तुमचा उजवा हात असतो ना त्याच्या समोरासमोरच तुम्हाला, म्हणजे तुमच्या उजव्या हाताला देवांच्या डाव्या बाजूला, तुमच्या उजव्या बाजूला तुम्हाला शंख ठेवायचा असतो देवघरात, तेही पहिल्या पायरीवरच त्याची जागा राहते. जर तुमचं देवघर पायरीनुसार असेल तर देवघराला तीन, पाच किंवा चार पायऱ्या असाव्या. आता पायरीचं देवघर नसेल, तुमचं सपाटच असेल, एकच लेवल असेल त्याला, तर पहिल्या प्रथम तुम्ही घंटी आणि शंख ठेवा. म्हणजे घंटी डाव्या बाजूला तुमच्या आणि शंख हा उजव्या बाजूला ठेवावा. आता शंख कसा असावा ही महत्त्वाची गोष्ट. शंख हा कधीही त्याला काटे असलेला नसावा, खरबड शंख नसावा, चोपडा शंख असावा. जर तुमचा खरबड शंख असेल म्हणजे त्याला काटे असतील, खरबड खरबड त्याला शंखिनी म्हणतात, ती शंखिनी जर घरात असेल तुमच्या घरात तर खरंच सावध व्हा तुम्ही. ती शंखिनी जर तुमच्या घरात असेल तर निश्चितच तुमच्या घरात एवढे भांडणं होतील ती या भांडणामुळे आपल्या घराचा नाश झाल्याशिवाय राहत नसतो. कारण भांडणे, वादविवाद, कटकटी ह्या आपल्या घरातील सर्वात मोठा दोष असतो. कारण ज्या घरात जर शांतता नसेल तर त्या घरातली व्यक्ती तर एक तर त्या व्यक्तीला तर खूप टेन्शन असतात, ते तर जाऊ द्या, पण त्या घरामध्ये लक्ष्मी माता टिकत नाहीत आणि इतर देवसुद्धा त्या घरात राहत नसतात. आता बऱ्याच जणाला एकमेकावर खूप प्रेम असतं पण असं घरात भांडणं होत असतात, ते एक शंखिनीचं कारण आहे. त्यामुळे ती शंखिनी नसावी तर चोपडा शंख असावा, तोही मोठा. आणि दुसरी मोठी गोष्ट म्हणजे शंख, आता जे शंख आहे ते शंख कधीही रिकामा ठेवायचा नाही. देवघरात तुम्ही जे पूजेसाठी शंख ठेवता, आता बरेच जण ते शंख जसं देवाप्रमाणे त्याला स्वच्छ करतात आणि देवघरात ठेवून देतात तसाच समोर, पण तो शंख पाण्यानेच भरलेला असावा. आता त्या शंखामध्ये पाणी बसत असतं, तुम्हाला माहित आहे, तर पाण्यामध्ये भरलेला शंख असावा. शंख हा कधीही रिकामा नसू नये. शंखात पाणी भरूनच ठेवावं. ते शंख स्वच्छ धुतला देवासोबत, त्याला पण स्नान झालं की शंख लगेच भरून ठेवायचा. आता बघा शंख कुठं ठेवावा. शंख हा नेहमी त्याला स्टँड असावं आणि स्टँडवर ठेवावं, पण त्या स्टँडच्या खाली कासव असावा. म्हणजे आता बघा आजकाल मार्केटमध्ये तुम्हाला कासव म्हणजे शंख कासव भेटायलेत आणि कासवावर स्टँड म्हणजे त्याला कासवाला चिटकूनच पाठीवर आणि त्यावर शंख ठेवता यायला. म्हणजे शंखाची शंख जर ठेवला तुम्ही वर तर तो सरळ ठेवायला हवा, त्याला आडवा तिडवा असा पडायला नसू नये. या बाजूला झुकता किंवा या बाजूला झुकता, या बाजूला झुकता, या बाजूला झुकता शंख नसू नये, व्यवस्थित ठेवलेला असावा. आता तो शंख तो शंख एकतर त्या शंखाचं निमुळता भाग, आता बघा तुमचा उजवा हात हा आहे, आता फ्रंट कॅमेऱ्याचं आहे तर जाऊ द्या, तुम्हाला डावा दिसत असेल, तुमचा उजवा हात आहे, तुम्ही देवाकडे तोंड करून बसल्या, इथे तुमचा शंख आहे. तर त्या शंखाचा जो निमुळता भाग असतो ज्यातून शंखाने तुम्ही पाणी ओतता, तर तो भाग इकडल्या दिशेला पाहिजे, कोणत्या या दिशेला पाहिजे, डाव्या बाजूच्या दिशेला. ते की देवघर, आता माझं देवघरातलं मी तुम्हाला शंख दाखवायले आणि तर बघा माझ्या देवघरामध्ये हे पहिल्या प्रथम इथे शंख आहे, इथे ठेवलेला, त्याचं तोंड इकडे, आता ही उत्तर दिशा आहे इकडे, तर उत्तर दिशेकडे याचा निमुळता भाग आहे आणि इकडं हे शंख असा या साईडला त्याचा दक्षिणेकडे हा भाग आहे आणि पहिल्या प्रथमच शंख आहे तो, आणि त्यानंतर घंटी ही इकडल्या साईडला ठेवलेली आहे. म्हणजे अशाच पद्धती आपल्याला देवघराची रचना सुद्धा घंटा आणि शंखाची असायला पाहिजे. आणि बाकीचे पण देवघर आपलं एक दिवस मी तुम्हाला सांगेल की कोणत्या पायरीवर कोणता देव असावा आणि कसा असावा याबद्दलची माहिती सुद्धा मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून देईल. त्या उजव्या बा आपल्या हाताच्या उजव्या बाजूला देवघराच्या डाव्या बाजूला हा शंख पाहिजे आणि पहिल्या प्रथमच त्याची जागा पाहिजे देवघराच्या. तर ही शंखाविषयी माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. जर शंख तुमचा चुकीच्या जागेवर असेल, त्याचं तोंड चुकीकडे तोंड करून असेल तर खरंच त्याचे परिणाम खूप वाईट भोगावे लागतात. आणि खरंच आपल्यासोबत एवढ्या काही गोष्टी घडायला लागतात की जर घरामध्ये याच्यामुळे भांडणं झाले, वादविवाद झाले, कटकटी झाले, तर छोट्या भांडणापासून ते मोठे भांडणं बनायला लागतात. त्याचा खूप मोठा परिणाम आपल्या कुटुंबातील व्यक्तीवर, लहान मुलावर होत असतो आणि घर पूर्ण विस्कळीत होऊन जातो फक्त एका छोट्या शंखामुळं. तर यामुळे शंख हा आपल्या देवघरातला नेहमीच याच पद्धतीमध्ये असा देवघरामध्ये असायला पाहिजे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आहात, अद्याप चॅनलला माझ्या सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय.